तर hi friends, welcome to Suraksha YouTube channel. तर जसं की लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलले होते की मी माझ्या दुसऱ्या मामांच्या घरी जाणार आहे. जसं 4 नंबरचे मामा आहे माझे, ते त्यांच्या घरी जाणार होते राखी बांधायला. तर आम्ही घरातून निघलो होतो. मग फायनली मामांच्या घरी पोहोचलो. हे माझे मामा आहे 4 नंबरचे, समाधान मामा. मग चहा वगैरे घेतली, चहा घेतली जसं लगे बाहेर पावलो आम्ही फोटो वगैरे काढायला, कारण की वातावरण खूप छान होतं. आज सकाळपासून पाऊस चालूच होता आणि मग थोडा उघडला होता पाऊस, तर मग लगेच बाहेर पळालो होतो आम्ही फोटो काढायला. मग फोटो वगैरे काढत होतो आणि वातावरण खरंच खूप छान होतं. आणि आता बाप ती फोटोज काढले आणि अशी मटकत होती फोटोला बघू बघू, तिचं सगळं ध्यान मोबाईलमध्ये होतं आणि मटकू तर खतरनाक लागली होती ती. म्हणले मटक तू थांब म्हणले.
आणि इथे मी पण आले होते, चालूचा टाइमपास. तिकडे पाठीमागे मम्मी उभा आहे शिवला घेऊन आणि आमचे चालू इकडे फोटो काढणे, त्याच्यासाठी फोटो काढायला थांबलेले आहे. मामांच्या घरी पूजाची आणि कामिनीची वाट बघणं चालू आहे. अजून दोघी जणी आलेल्या नाही आहे, त्या दोघींची वाट बघतोय. ते आले की मग तुम्हाला ते पण दाखवते, ते जेव्हा आले की. तोपर्यंत व्हिडिओ लास्टपर्यंत वॉच करा.
मामींचा स्वयंपाक तर झाला होता, मग काहीतरी नंतर गोड करायसाठी त्यांनी शिरा केला होता. मग ते शिरा करत होत्या. मग शिरा वगैरे करणं झालं. कामिनी पूजा पण आले होते. मग नंतर आम्ही सगळेजण गप्पा मारत बसलो होतो. तो मधला शूट नाही घेतला आहे, त्याचं रिझन मी तुम्हाला सांगेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर सगळेजण आम्ही गप्पा मारत बसलेलो होतो. ही माझा मामांचा मुलगा आहे, आमचा भैया ओम, आणि आहे इकडं बसलेली कामिनी. मग आम्ही सगळेजण बसत होतो गप्पा, खाली शिव खेळत होती आणि मामी ते आमचा चालू होता धिंगाणा. आणि यांचे दोघींचे मिस्टर पण येणार होते, तर मग फायनली ते पण दोघंजणं आले, सचिन भाऊ आणि शुभम, ते दोघंजणं पण आले होते. त्यांना पण राखी बांधायची होती. आणि मामांनी नवीन रुमाल आणले होते, ते टिकतच नव्हते डोक्यावर, म्हणजे जसं डोक्यावर टाकलं होतं ना ते खालीकडे म्हणजे लगेच पडत होते, ते राहतच नव्हते. तर मग ते भैयाला पण दिला होता आणि शुभम तर असं बांधत होता, लहान लेकराला कसं बांधतात तसं रुमाल बांधत होता. ते रुमाल म्हणजे नवीन होते ना, तर त्याच्यामुळे ते टिकत नव्हते. तर मग सगळ्यात पहिले मम्मीने सगळ्यांना टीका वगैरे लावून घेतला. मग हे दोघांना फक्त टीका लावला होता, मामाला आणि भैयाला म्हणजे ओमला, हे दोघांना राखी वगैरे बांधली होती.
इथं शुभमला वाटलं की फोटोज काढते काय, म्हणून त्याचा पोज बघा कसा करू लागला तो. बट फोटो नव्हता काढत, व्हिडिओ चालू होता. आणि मग मम्मीने राखी बांधून घेतली होती आणि मग नंतर माझी बारी होती. मग मी पण लगेच ववाळून घेतलं तिघा चौघांना. मग त्यांना मी पण राखी वगैरे बांधून घेतली. आणि मग ते सगळं झालं. मधला मधला म्हणजे खूप मला व्हिडिओ नाही का ॲक्च्युली खूप मोठा शूट करायचा होता, बट हे म्हणतं मला नको घेऊ, ते म्हणतं मला नको घेऊ, त्याच्यामुळे मी व्हिडिओ जास्त शूट नाही करू शकले. नाही तर मी बोलले होते की बाबा व्हिडिओ खूप मोठा मस्तपैकी व्हिडिओ शूट वगैरे करेल, त्याच्यामुळे नाही जमलं. जाऊन ते आता जेवढा आहे तेवढा व्हिडिओज अपलोड करून टाकते, पुन्हा व्हिडिओ अपलोड करते. ओमला राखी बांधून दिली, ते ओमचं झालं. मग लगेच कामिनीने बांधली राखी. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.